पंचवीस सालाच्या नवी नववर्षासाठी स्वागताची जय्यत तयारी Navi Mumbai आयुक्तालयाच्या परिसरामध्ये संपूर्ण आपल्याला बघायला मिळाली. भरपूर पेट्रोलिंग करून असं दिसतंय की ठिकठिकाणी मोठ्या मोठ्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. हॉटेल्समध्ये, काही उघड्यावर सुद्धा मोठ्या मोठ्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे स्वागताची जय्यत तयारी झालेली आहे. Navi Mumbai पोलिसांनी सुद्धा कंबर कसलेली आहे. ऑलमोस्ट संपूर्ण Navi Mumbai पोलीस दल हे रोड्सवर गस्तीसाठी, महत्त्वाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आणि महत्त्वाच्या जंक्शन्सवर फिक्स पॉईंटच्या स्वरूपात आम्ही तैनात केलेले आहेत. तसेच अनेक ठिकाणी साध्या वेशामध्येही छुप्या पद्धतीने आमचे लोक महत्त्वाच्या फंक्शन्सवर आणि इतर कार्यक्रमांवर नजर ठेवून आहेत. या कार्यक्रमा या नववर्षाच्या स्वागतानिमित्त जे कार्यक्रम आयोजन केलेलं आहे त्या ठिकाणी बरेच लोक मद्यप्राशन करत असतात. तर Navi Mumbai पोलिसांकडून अशा सर्व नागरिकांना अपील आहे की आपण कृपया करून जर मद्यप्राशन जर केलेलं असेल तर गाडी चालवू नये, कुठला तरी दुसरा ड्रायव्हर किंवा टॅक्सीचा वापर करावा, जेणेकरून आपला आपण आपली कुटुंबीय आणि इतर रोड युजर सुद्धा सुरक्षित राहू शकतील. याचप्रमाणे काही ठिकाणी असं अगोदर निदर्शनास आलेलं होतं की नार्कोटिक्सचं सेवन करण्याची शक्यता नाकारता येत नाही आनंदोत्सव साजरा करत असताना, तर ह्याच्यावर Navi Mumbai पोलिसांचा झिरो टॉलरन्स आहे आणि अत्यंत कडक नजर ह्या सर्व कार्यक्रमांवर आणि ज्या ज्या ठिकाणी असे गेट टुगेदर्स आहेत छोट्या मोठ्या प्रमाणात, इन्क्लुडिंग काही फार्म हाऊसेस, ज्या ज्या ठिकाणी अशा स्वरूपाचं छोटे छोटे गेट टुगेदर्स आहेत त्या ठिकाणी सुद्धा Navi Mumbai पोलिसांची प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष पद्धतीने कडक नजर ठेवलेली आहे.
सर, किती बंदोबस्त लावलेला आहे?
जवळजवळ साडेतीन हजार पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे आज रोडवर आणि सीसीटीव्ही रूम्समध्ये गस्त घालताना आणि नजर ठेवताना आपल्याला बघून दिसायला मिळतं.
सर, नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एवढंच आवाहन करेल की Navi Mumbai पोलिसांचा मानस आहे आणि प्रयत्न आहे की सर्वांनी जल्लोषामध्ये, आनंदामध्ये नववर्षाचं स्वागत करावं, परंतु सुरक्षित पद्धतीने सुद्धा स्वागत करावं. तर Navi Mumbai पोलिसांनी सुरक्षिततेची सर्व खबरदारी घेतलेली आहे. विशेष करून महिला आणि बालकांना सुद्धा नववर्षाचं स्वागत हे आनंदाने करता यावं, निर्भीडपणे करता यावं, कुठलीही भीती तमा न बाळगता आनंदात सुरक्षेच्या वातावरणात नववर्षाचं स्वागत करता यावं, एवढंच आम्ही सर्वांना अपील करेल.